जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींचं विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल, मराठी मनाचे मानबिंदू, मराठी अस्मितेची सतत आपल्या तळहातावरती जपणूक करणारे मराठी हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट, Yugpurush युगप्रवर्तक बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी आपल्यासमोर मांडणार आहे. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब या विविध अध्यायाच्या माध्यमातून मी बाळासाहेबांच्या व्यक्तिरेखेची आणि बाळासाहेबांबरोबर राहिलेल्या निष्ठावंत शिवसैनिकांचे व्यक्तिरेखा मांडत असतो. आज एका अशा नेतृत्वाची, अशा निष्ठावंत शिलेदाराची गोष्ट मी आपल्यासमोर मांडणार आहे. चुकभूल द्यावी घ्यावी. एक लेखक, ज्येष्ठ साहित्यिक, अभ्यासू राजकारणी, सांस्कृतिक नेते श्री मंत्री प्रमोदजी नवलकर साहेब, महाराष्ट्रातील अत्यंत हुशार आणि धुरंधर असं हे नेतृत्व होतं. बाळासाहेब ठाकरे आपल्या या निष्ठावंत शिलेदाराच्या बाबतीत हे दोन शब्दप्रयोग अत्यंत महत्त्वपूर्ण वापरत आहेत, अत्यंत हुशार आणि धुरंधर. शिवसेनेच्या स्थापनेपासूनच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत सदैव एकनिष्ठ राहिलेलं व्यक्तिमत्व म्हणजे प्रमोदजी नवलकर साहेब. शिवसेनेच्या उदयानंतर अनेक मुंबईकर तरुण मराठी माणसाप्रमाणे नवलकरजी सुद्धा बाळासाहेबांकडे ओढले गेले. बघा किती महत्त्वाचा शब्दप्रयोग आहे. एक शैलीदार लेखक आणि धडपडणारे कार्यकर्ते म्हणून प्रमोद नवलकरजी प्रसिद्ध होते. शैलीदार लेखक, बघा शब्दप्रयोग किती सुंदर वापरलेत बाळासाहेबांनी ह्या त्यांच्या निष्ठावंत शिलेदाराच्या बाबतीत. शिवसेना पक्ष स्थापनेनंतरची मुंबई महानगरपालिकेची पहिली निवडणूक त्यांनी लढवली. 1968 साली ते मुंबई महानगरपालिकेचे शिवसेना पक्षाचे नगरसेवक झाले. 2 वर्षात मानाच्या बेस्ट समितीचे सुद्धा ते अध्यक्ष होते. बेस्ट समिती मुंबईमध्ये, या बेस्ट समितीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुंबईकरांची ती लाईफलाईन आहे, जीवनवाहिनी आहे. आणि त्या अशा मानाच्या बेस्ट समितीचे अध्यक्ष सुद्धा प्रमोदजी नवलकर साहेब राहिले. 1972 साली जनसंघाच्या म्हणजे आजचा भाजप जयवंतीबेन मेहता यांना हरवून ते विधान परिषदेवर निवडून आले आणि आमदार झाले. विधान परिषदेवरती निवडून जाण्याची ही त्यांची पहिलीच वेळ होती. बाळासाहेबांच्या निष्ठावंत व निकटवर्तीय विश्वासू शिल्लेदार श्री मनोहर जोशी पंत, मनोहर जोशी साहेब, सुधीर भाऊ जोशी आणि प्रमोद नवलकरजी हे त्रिकूट फार उदयास आलं, फार गाजलं ते. बाळासाहेबांची ही निष्ठावंतांची दुसरी फळी होती. गिरगाव चौपाटीवर नाना नानी पार्कची निर्मिती करणारी व्यक्ती म्हणजे नवलकरजी होय. मॅकिनॉन आणि मॅकेन्झी या ब्रिटिश कंपनीत ते कारकून पदापासून झोनल मॅनेजर या पदावरती पोचणारे एकमेव भारतीय राजकारणी होते. शब्दप्रयोग बघा, एकमेव भारतीय राजकारणी होते. 1980 मध्ये विधानसभा आणि 1988, 1994 साल, 2000 साली 3 वेळा पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेवरती ते गेले. 1992 मध्ये गिरगाव मतदारसंघातून विधानसभेवर ते निवडून गेले. 1999 2000 साली त्यांना राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या महाराष्ट्र शाखेतर्फे उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार मिळाला होता. बघा किती अभ्यासू होते असणार ते, किती हुशार होते असणार. उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार कोणाला मिळतो? ज्यांच्याकडे साहित्य आहे, जे लेखणी आहे ज्यांच्याकडे, असे हुशार प्रमोदजी नवलकर साहेबांना हा संसदपटू पुरस्कार मिळाला होता. 1991-92 मध्ये ते विरोधी पक्षनेता सुद्धा राहिले. परिवहन, शालेय शिक्षण, व्यापार व वाणिज्य, सांस्कृतिक कार्य, शिष्टाचार, दारूबंदी प्रचार कार्य आणि माहिती व जनसंपर्क इत्यादी विविध खात्यांचे मंत्री म्हणून त्यांनी उत्तम कार्यभार सांभाळला होता. प्रमोदजी नवलकर साहेबांनी उत्तम कार्यभार सांभाळला होता. किती जबाबदारी दिली होती बघा ना बाळासाहेबांनी आपल्या निष्ठावंत शिल्लेदाराकडे. कारण बाळासाहेबांना माहीत होतं व्यापार व वाणिज्य ज्या व्यक्तीने त्याचं शिक्षण उत्तम झालेलं असेल अशीच व्यक्ती, ज्याचं कॉमर्समधून शिक्षण झालं असेल, ज्याने अर्थशास्त्राचं अभ्यास केला असेल, अशाच व्यक्तीकडे ते खातं दिलं होतं. सांस्कृतिक कार्य सुद्धा, कारण नवलकरजींनी सुद्धा एका माझ्या माहितीनुसार एका पिक्चरमध्ये काम केलं होतं. म्हणजे सांस्कृतिक क्षेत्राची सुद्धा त्यांना किती आवड होती. शिष्टाचार हे त्यांच्या आतमध्ये ओतप्रोत भरलेलं ते होतं. शिष्टाचार खूप जबरदस्त असं हे व्यक्तिमत्व होतं. बीएसटीच्या चेअरमन पदीही प्रमोद नवलकरजी राहिलेले आहेत. बेस्टीचं मानाचं, मी मग पहिल्यांदाच म्हटलंय की मुंबईची ती जीवनवाहिनी आहे, तिचं चेअरमन पद ही प्रमोदजी नवलकर साहेबांनी भूषवलं होतं. आणि असा हा एक बाळासाहेबांचा निष्ठावंत, धुरंधर, विश्वासू अवलिया होता. किती महत्त्वाचे शब्दप्रयोग बाळासाहेबांनी त्यांच्यासाठी वापरलेले आहेत. अशा या निष्ठावंत शिवसैनिकाची गोष्ट मी आपल्यासमोर मांडली. पुढील अध्याय देण्यापूर्वी विलास मुळम इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.